नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तेसाठी उपयुक्त, सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि सर्व परीक्षार्थ्यांसाठी उपयुक्त असा Marathi nibandh. निबंधाचा विषय आहे majha Awadata rutu unhala. अगदी चौथी ते बारावीपर्यंत विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये अशा प्रकारचे निबंध विचारले जाऊ शकतात. तर हा निबंध तुम्ही लिहा, वाचा, पाठ करा, समजून घ्या. तर उन्हाळ्याविषयी या निबंधाच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. unhala हा वर्षातील तीन ऋतूपैकी एक आहे. जरी हा ऋतू वर्षातील सर्वात उष्ण ऋतू असला तरी लहान मुलांना हा ऋतू इतर ऋतूंच्या तुलनेत सर्वात जास्त आवडतो, कारण या ऋतूत शाळा, कॉलेज उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिळतात. शाळा कॉलेजला काय असतात तर सुट्ट्या असतात. उन्हाळ्याच्या या सुट्ट्यांच्या वेगवेगळ्या पद्धतींनी आनंद उपभोगला जातो. unhala ऋतूत पृथ्वी सर्वात जास्त प्रमाणात सूर्याकडे झुकलेली असते. unhala सर्वात उष्ण आणि कोरडा ऋतू आहे. या ऋतूत दुपारी व संध्याकाळी उष्ण वारे वाहतात. संपूर्ण वर्षभरातून उन्हाळ्याचा कालावधी माझा आवडता काळ असतो. वार्षिक परीक्षा संपल्यानंतर आमच्या शाळेच्या उन्हाळी सुट्ट्या साठ दिवसांच्या असतात. या सुट्ट्या एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेपासून सुरू होऊन जून महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत राहतात. या सुट्ट्यांचा उद्देश शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना आराम, मनोरंजन व इतर नवीन गोष्टी शिकण्याचा आहे. मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये माझे मामा, मावशी व आजीच्या घरी जातो. वेगवेगळ्या गावी जाऊन मी आनंद साजरा करतो. जवळपास पंधरा ते वीस दिवस मी गावोगावी फिरतो. यानंतर आपल्या घरी परत आल्यावर दररोज खेळणे व मजा करणे सुरू होते. मला बॅडमिंटन, क्रिकेट, फुटबॉल इत्यादी खेळ खेळायला खूप आवडते. उन्हाळ्याच्या दीर्घ सुट्ट्यांमध्ये मी माझ्या मित्रांसोबत दररोज संध्याकाळी हे खेळ खेळतो. उन्हाळ्यात फक्त सकाळी वातावरण थंड असते, म्हणून आम्ही सकाळीच उठून मॉर्निंग वॉक करतो.
दुपारी बाहेर उन्हाचा कडाका असल्याने बाहेर निघायची इच्छाच होत नाही. मग अशावेळी मी मस्तपैकी कूलर लावून टी व्हीवर माझे आवडते कार्टून पाहतो. थंडगार हवेत टी व्ही पाहण्याची मजा वेगळीच असते. याशिवाय उन्हाळ्यात खूप साऱ्या आनंददायी गोष्टी मी करतो. सकाळ संध्याकाळ आनंददायी नाश्ता, दुपारी आईने कापलेले थंडगार टरबूज, थंडगार लिंबू सरबत, संध्याकाळी वडिलांसोबत लस्सी आणि आईस्क्रीम ह्या सर्व गोष्टी मला खूप उत्साही करतात. सुट्ट्यांमध्ये दरवर्षी आमच्या घरात आंब्याचा रस केला जातो. आंबा माझे आवडते फळ आहे. मला आंबा व आंब्याचा रस प्यायला खूप आवडतो. मागील उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मी स्केटिंग शिकण्याचा विचार केला होता. स्केटिंग एक मनोरंजक खेळ आहे. माझ्या वडिलांनी मला स्केटिंग क्लास लावून दिला होता. लवकरच मी या खेळात तरबेज झालो. उन्हाळ्याच्या या सुट्टीत वेळेचा सदुपयोग म्हणून मी दरवर्षी काही ना काही नवीन शिकत असतो. उन्हाळ्याचा कालावधी आपल्या दररोजच्या कंटाळवाण्या जीवनापासून एक लांब ब्रेक देतो. या सुट्ट्या आपल्याला खूप काही शिकवण्यासाठी प्रेरणा देखील देतात. आम्ही बऱ्याचदा उन्हाळ्याच्या सुट्ट्या घालवण्यासाठी थंड हवेच्या ठिकाणी भेट देतो. समुद्र, पहाडी भाग आणि इतर थंड ठिकाणी आम्ही कॅम्प करून दिवस घालवले आहेत. पुढील वर्षासाठी माझ्या वडिलांनी सिंगापूर जाण्याची योजना देखील बनवली आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा उद्देश विद्यार्थ्यांना आराम मिळावा म्हणून तर आहेच, पण या काळात आपल्याला खूप काही शिकता देखील येऊ शकते. जे विद्यार्थी अभ्यासात कमकुवत आहेत ते या सुट्ट्यांचा सदुपयोग करून नवीन गोष्टी शिकतात. या वेळेत सामान्य ज्ञान वाढवणे, नवीन नवीन पुस्तके आणि कादंबरी वाचणे फार उपयुक्त ठरू शकते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आपल्या सर्वांगीण विकासासाठी फार उपयोगी आहेत. म्हणूनच माझा आवडता ऋतू unhala आहे. अशा पद्धतीने unhala हा माझा आवडता ऋतू आहे याविषयी आपण माहिती लिहिली आहे. आता उन्हाळ्याविषयी तुम्ही वेगळंसुद्धा लिहू शकतो. तुम्हाला उन्हाळ्यामध्ये काय खायला आवडते, कुठे फिरायला आवडते, काय शिकायला आवडते हे तुम्ही तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या आवडीनुसार टाकलं आणि तशा पद्धतीने निबंध लिहिला तरी चालेल. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.